मुंबईकडे जाणारा मोर्चा कसारा घाटात थांबला. दोन तास रस्ता जाम. एकशे तीन दिवसांपासून सुरू असलेल्या वर्ग तीन व चार रोजदारी कर्मचारी आंदोलनकर्त्यांचा आत्मदहनाचा इशारा. वर्ग तीन व चार रोजदारी शिक्षक कर्मचारी यांच्या मागण्यांसाठी सुरू असलेला आंदोलनाचा ज्वालामुखी आज कसारा घाटात उफाळून आला. सलग एकशे तीन दिवसांपासून आपले हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या आंदोलनकर्त्यांनी आज मुंबईकडे जाण्याऐवजी स्वतःहून कसारा घाटातच ठिय्या देत आंदोलन तीव्र केले. दीर्घकाळ सुरू असलेल्या या लढ्यामुळे अनेक आंदोलनकर्त्यांची तब्येत बिघडली असून शासनाकडून कोणताही ठोस निर्णय न झाल्याने त्यांनी महामार्गावरच थाळी मांडत रस्त्यावर जेवण घेतले आणि काही काळ रस्ता रोखला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शासनाविरोधात घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी पोलीस प्रशासनाकडे आमच्या मागण्या आयुक्त मॅडमपर्यंत पोहोचवा, आम्हाला थेट संवाद साधण्याची संधी द्या अशी विनंती केली. शासनाने तातडीने निर्णय घेतला नाही तर राजभवनात पोहोचल्यावर आत्मदहन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. काही काळानंतर पोलिसांनी संयम राखून मध्यस्थी केली आणि वाहतूक पुन्हा सुरू झाली. मात्र आंदोलनकर्त्यांचा निर्धार कायम आहे. एकशे तीन दिवस झाले, न्याय मिळाला नाही तर आम्ही मागे हटणार नाही. आमच्या मागण्यांसाठी आता आम्ही जीवाचंही बलिदान देऊ. स्थळ कसारा घाट, मुंबई नाशिक महामार्ग. आंदोलनाचा एकशे तीनावा दिवस, संघर्ष अजूनही सुरूच. या आंदोलनाला सकल आदिवासी संघटना चा सक्रिय पाठिंबा असून रोजदारी शिक्षक कर्मचारी आपला आवाज पोहोचवण्यासाठी शेवटपर्यंत लढा देत राहणार असल्याचा त्यांनी निर्धार.
सर्वप्रथम जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. गेल्या तीन महिन्यापासून नाशिक आदिवासी विकास विभाग या ठिकाणी आपल्या आदिवासी कर्मचाऱ्यांचं विराट आंदोलन असं चालू होतं, परंतु या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने अजून देखील या आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून चौदा तारखेपासनं जो काय आपल्या या राज्याचे, आपल्या आदिवासींचे जे पालक आहेत, जे पालन करतायत, म्हणजे या राज्याचे राज्यपाल यांच्या दिशेने राज्यभवनावर हा विराट आंदोलन निघत आहे. तरी माझी सकल आदिवासी समाजाला विनंती आहे, आता मागे आपले आरक्षण बचावचे खूप आंदोलनं झाले, मंत्रालय मंत्रालयाविषयी खूप आंदोलनं झाले, परंतु जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो आपला मंत्रालयात नसून तो आपला राज्यभवनावर आहे. कारण की या आदिवासी विभागाला किंवा या मुख्यमंत्र्याला तो अधिकार नाही, आपल्या आरक्षणाचा तो अधिकार राज्यपालांना आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या विराट आंदोलनात सहभागी होऊन राज्यभवनाच्या दिशेने सामील व्हा. ही मी सर्व आदिवासी समाज संघटना यांना आवाहन करतो. जय आदिवासी, जय भीम, जय
सकल आदिवासी संघटना व रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन वर्ग चार गेल्या एकशे तीन दिवसापासून नाशिक या ठिकाणी चालू असलेलं आंदोलन महामहिम राज्यपाल, आदिवासी समाजाचे पालक यांच्या राजभवनाकडे निघालेलं आहे.
महाराष्ट्र राज्यातील आदिवासी समाजावरती नेहमीच अन्याय होतो आणि हा खाजगीकरणाच्या माध्यमातून फार मोठा अन्याय आणि म्हणून हा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीने व रोजंदारी कर्मचारी कर्मचारी यांच्या वतीने खाजगीकरण व समाजाच्या इतर ज्या काही अन्य मागण्या आहेत या संदर्भामध्ये आपण हे आंदोलन घेऊन नाशिक आयुक्त कार्यालय ते मुंबई राजभवन या ठिकाणी चाललेलो आहे. धन्यवाद.
आदिवासी समाज व विविध संघटनेच्या माध्यमातून रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन वर्ग चारचं आयुक्त कार्यालय नाशिक ते महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महोदय राजभवन मुंबई इथे हा पायी लॉंग मार्च विराट मोर्चा गेल्या पाचवा दिवस आज हा आंदोलनाचा चालू आहे, पायी मोर्चा चालू आहे. यात प्रमुख मागणी ह्याच की एकवीस मे दोन हजार पंचवीसचा बाह्यस्रोत प्रक्रिया तात्काळ रद्द झाली पाहिजे, खाजगीकरण रद्द झाले पाहिजे. मागील क्षेत्रामध्ये जे काही वर्ग तीन वर्ग चारचे कर्मचारी रोजंदारी तत्वावर काम करत होते त्यांना रोजंदारीचे आदेश मिळाले पाहिजेत. त्याचप्रमाणे मृतपदे जीवित झाले पाहिजेत. त्याचप्रमाणे आदिवासींच्या संविधानिक न्याय व हक्कासाठी जे काही आदिवासी महापंचायत झाली त्यामध्ये महाराष्ट्रातल्या तेरा जिल्ह्यापेक्षा अधिक पेशा क्षेत्रातले जे काही सर्व अनुमताने जे काही ठराव पास झालेले आहे त्यामध्ये पेशाचा जो निकाल लागला त्याची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. आदिवासी जमातीमध्ये इतर प्रवर्गाचा समावेश नको पाहिजे. त्याचप्रमाणे अधिसंख्य पदे बारा हजार पाचशे तात्काळ भरण्यात यावी पाहिजे. असे बाराशे पेक्षा अधिक ठरावाचं आम्ही आदरणीय महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महोदय यांच्याकडे हे ठराव घेऊन जात आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांचं शिक्षण वाचलं पाहिजे. आदिवासी आश्रमशाळेमध्ये काम करणाऱ्या रोजंदारी बांधवांना रोजंदारीचे आदेश तात्काळ भेटले पाहिजे. आदिवासी आश्रमशाळेमधील खाजगीकरण हे तात्काळ रद्द झाले पाहिजे. S C S T O B C जे काही संविधानिक अधिकार आहेत ते अबाधित राहिले पाहिजे. यासाठी सकल आदिवासी समाजाच्या विविध संघटना, रोजंदारी कर्मचारी संघटना, त्याचप्रमाणे सध्या आतापर्यंतचं जे काही बिरसा ब्रिगेड, जे आदिवासी युवा संघटना, आदिवासी बचाव संघटना, बिरसा ब्रिगेड व अन्य हर हर महादेव फाउंडेशन, आदिवासी बचाव अशा यापेक्षा अडोतीस पेक्षा अधिक आदिवासी संघटनेने यासाठी पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला निश्चितच आशा आहे महाराष्ट्र शासनाच्या आदरणीय राज्यपाल महोदय याला न्याय देतील हे आम्हा सर्वांना विश्वास आहे आणि सकारात्मक दृष्टीने आम्ही हा लोकशाही मार्गाने हा मोर्चा आदरणीय राज्यपाल महोदयांकडे जात आहोत. जर का आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर सगळं रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन वर्ग चार ह्या त्या ठिकाणी आत्मदहन करतील या मतावर आम्ही ठाम आहोत. म्हणून आपल्या माध्यमातून शासनाने यावर तात्काळ तोडगा काढून निर्णय द्यावा ही विनंती करीत आहोत. जय जोहार, जय रोजंदारी, जय भीम.
सर्व आदिवासी बांधवांना मानाचा जोहार.
आदिवासी बंधूंनो, हे जे रोजंदारी कर्मचारी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, तो प्रश्न फक्त त्यांचा नसून तो आपला सुद्धा आहे. आपण जवळपास अडोतीस पेक्षा जास्त संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. परंतु आदिवासी बांधवांनो, इथं किती संघटनेचे कार्यकर्ते येतात किंवा किती सदस्य येतात यापेक्षा महत्त्वाचं असं आहे की आपण आदिवासी म्हणून इथं आपल्या प्रत्येक सहकार्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी सुद्धा ही जबाबदारी घेतल्या पाहिजे की आपण नाही जाऊ शकत तर आपला मित्र जा मित्र तर जाऊ शकतो ना, आपला दुसरा आदिवासी बांधव तर जाऊ शकतो ना, फक्त त्यांनीच लढायचं आहे का? आज ते एकटे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, आपले आदिवासींचे ठराव घेऊन निघालेले आहेत. तुम्हाला समजत नाही का त्या ठरावांमध्ये काय आहे? आदिवासींच्या मागण्या आहेत, कर्मचाऱ्यांच्या नाही नुसत्या. फक्त ते कर्मचाऱ्यांच्या मागण्या नाही घेऊन चालले. मित्रांनो, आदिवासी बंधूंना मला माझं तुम्हाला नम्रपणे आव्हान आहे की आपल्या जेवढ्या पण संघटना या महाराष्ट्रात आहेत त्या सगळ्यांनी स्वतःला प्रश्न विचारा. फक्त घरात बसून उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा धागा हो हे म्हणू नका. उलगुलान उलगुलान म्हणू नका. बिरसा करे उलगुलान उलगुलान, बिरसा मुंडा होऊन गेले. आता आपल्याला बिरसा मुंडा व्हायचं आहे, प्रत्येक आदिवाशाला व्हायचं आहे. उठा, जागे व्हा, घरात झोपू नका आणि रस्त्यावर या. आपल्या आदिवासीच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या आदिवासीच्या हक्काचा प्रश्न आहे. तुम्ही आज जागे झाले नाही तर इथली परिस्थिती आम्ही बघतोय. एक आदिवासी म्हणून, मी संघटना म्हणून नाही बोलत आहे, आदिवासी म्हणून बोलतोय. मित्रांनो, आपल्यावर फार गंभीर परिस्थिती, आपण रस्त्यावर बसतो, लोक येतात उठवतात. ही परिस्थिती बदलावा कुठंतरी, नाहीतर जे अधिकार आहेत आपले, जे संविधानाने आपल्याला वेगवेगळे अधिकार दिलेले आहेत, आपण या देशाचे मूळ मालक असताना आपल्याला हाकललं जातं, आपले अधिकार घेतले जातात. आदिवासी विकास मंत्री आदिवासी नसल्यासारखे वागतात, हे चुकीचं आहे. आज फक्त आणि फक्त आदिवासी आश्रम शाळेमध्ये खाजगीकरण हा प्रयोग करत आहेत. मित्रांनो, तुम्ही संस्थेमध्ये आपली मुलं टाकत असतील, परंतु तिथे एक शिस्तबद्धता असते. ठेकेदारांचं काम आपण महाराष्ट्र बघतो, रस्त्याचं काम केलं असेल तर एक महिन्यात खड्डे पडतात. आपल्याला विद्यार्थी आश्रमशाळेमध्ये आपले पालक आपले मुलं टाकतात आणि आपले मुलांचं भविष्य त्या ठेकेदारांच्या हातात आपण द्यायचं का? ते कोणत्या प्रकारे शिक्षण देणार? असे ठेकेदार शिक्षक भरती करणार, त्यांची क्वालिटी काय असणार, त्यांची गुणवत्ता काय असणार, आपण कधी विचारणार त्या सरकारला? आणि या आदिवासी विकास मंत्र्याला कधी कळणार हे? तुम्ही एवढं ठेकेदारांवर विश्वास ठेवता, तुम्हाला जर काम होत नाही, जर तुम्हाला मंत्रालय सांभाळता येत नाही, जर अधिकाऱ्यांना कर्मचारी सांभाळता येत नसतील, कशावर कशाला तुम्ही खुर्चीवर बसता? तुम्हाला जर मंत्रालय सांभाळता येत नसेल तर तुम्ही राजीनामा द्या.
अजिबात तुम्हाला हक्क नाही त्या खुर्चीवर बसण्याचा. तुम्ही जर ठेकेदारांच्या हातात या खुर्च्यांचा कारभार देत असाल तर तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे, अशी आमची आदिवासींची भावना आहे. आणि तुमचं काम तुम्ही झटकताय असं आम्ही समजतो. याचा अर्थ तुम्ही आदिवासी असून जर हे निर्णय घेताय याचा अर्थ तुम्ही का या कामाच्या लायक नाही असं आम्ही समजतो. तुम्ही लवकरात लवकर यावर तोडगा काढावा अशी आमच्या पूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने तुम्हाला अजून पण नम्र विनंती आणि आव्हान. जय आदिवासी, जय बिरसा.
जय जोहार का नारा है, जय जोहार का नारा है. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.